तत्कालीन नायब तहसीलदार सुरेश भीमराव गायकवाड, राहणार सेटलमेंट सोलापूर, यांना धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी विजयपूर, राज्य कर्नाटक येथील दिलीप रूपसेन मरगूर, दिलीप धोंडप्पा अतनुरे, अनिल दिलीप मरगूर, मनोज परमेश्वर मरगूर, चंद्राम विठोबा अतनुरे, परमेश्वर बसवराज धुळे, शरणबसप्पा चंद्राम अतनुरे, अनिल चंद्राम धुळे यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश I N Shaikh यांच्यासमोर होऊन त्यांनी गुन्हा शाबित न झाल्याने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी, चार जुलै दोन हजार चौदा रोजी मौजे कुडल, तालुका अक्कलकोट येथे तीन मुली या भीमा नदी पात्रातून पाणी आणण्यासाठी गेल्या होत्या. त्या तिन्ही मुली नदीपात्रातील डोहात बुडून मयत झाल्या. त्यावेळी नायब तहसीलदार, तलाठी, कोतवाल असे जीप घेऊन घटनास्थळी आले होते. त्यावेळेस लोकांची गर्दी जमलेली होती. त्यावेळी लोकांनी सरकारी मदत लगेच द्या असे म्हणून आरडाओरडा करून नायब तहसीलदार यांना धक्काबुक्की करून त्यांची गाडी पलटी करून गाडी पेटवून दिली. तसेच तिथे असलेल्या पोकलेनवर दगडफेक केली. या आशयाची फिर्याद नायब तहसीलदार सुरेश भीमराव गायकवाड यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात दिली होती. यावरून पोलिसांनी तपास करून आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्यात सरकारतर्फे नेत्र साक्षीदारासह सात साक्षीदार तपासण्यात आले होते. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात घटनास्थळावरून कोणतीही वस्तू जप्त झाल्याचा पुरावा तसेच मयत तीन मुलींचे मरणोत्तर पंचनामा अथवा शवविच्छेदनाचा कोणताही पुरावा सरकार पक्षाने न्यायालयासमोर आणला नसल्याने घटनेबाबत साशंकता निर्माण होत असल्याने आरोपींनी घटना केली असे म्हणता येणार नाही असा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Datta Gund, advocate Nishant Londhe, advocate Santosh Awale, advocate Amit Savalgi यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.